त्या दिवशी भुशीला गेलो तिथे लाईट नाही.
वन वन गणपती विसर्जन,
आमच्या गणपतीमध्ये एंट्रीला गणपती विसर्जन नाही, गौरीच्या दिवशी
गौरी गणपती दहा दिवस लाईटच नाही.
लाईटच नाही. आणि ज्या दिवशी आपण चौकात बसलो त्या दिवशी अंधार, त्या दिवशी पण लाईट नाही.
ते विरघळलं गेलं. आज पण तिथं पाणी टाका, नाही तर उन्हामध्ये पाणी सुकल, परत ते गणपती वरती दिसतील. साहेब, अशी परिस्थिती करून ठेवतात. कुणीतरी लक्ष दिलं पाहिजे ना तिथं, कुणीतरी जबाबदार व्यक्ती असलं पाहिजे.
नाही नाही केलंय ते.
कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार ठेकेदार काम करत नाही, त्यांची बिलं निघत नाही. साहेब खरं तुम्ही बोलता का हे बोलतात प्रांत प्रांत साहेब बोलले माझ्याकडे तुमच्या फाईल येत नाही म्हणून बोलले बिलं निघत नाही.
दिले ना, एक थोडे थोडे राहिले.
आता छोटे मोठे रिले सारखा एक सर्वसामान्य माणूस तो तर स्वतःचे पैसे टाकून रोजचे पैसे त्यांना द्यायला लागतात. जर त्यांची बिलं निघाली नाही तो काम काय करणार? आता झाडी एवढी वाढली, पाऊस उघडलाय, माणसं त्याला लावायला लागणार ना. जर पहिलं पेमेंट नाही केलं तर देणार कुठं?
एक शॉर्ट घेऊ. आलेत पाच आपल्याला, पण तीन ह्या कागदपत्रांमुळं हे झाले, टेक्निकल स्क्रुटीमुळं आपले बाद झाले.
पण हे आधीच बोलतात ते होणार नाही, ते असं नाही होणार, तसं नाही होणार.
आणि.
का नाही टेंडर तिथं कशाला तिथं कशाला जायला पाहिजे टेंडर घ्यायसाठी लोकांनी? हे आणि ऑफिसर लोक का म्हणतात त्यांना तिथं टेंडर घ्यायला जावं म्हणून?
साठे साहेब तुम्हाला मी सरळ माणूस बनवते, पण तुम्ही सगळ्यांचे बाप निघाले.
मग
मी नाही म्हणलो काय.
अहो साठे साहेब तुम्ही आमच्याशी गोड बोलताय आणि करायचं तेच करता.
बोलले तुम्ही, बोलले. मला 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 तुमच्या ह्याचं उत्तर द्या. आपण त्या दिवशी मिटिंग झाली गुरुवारी की सगळे टेंडर फोडा, कोणते कोणते टेंडर फोडले तर आम्हाला दाखवा आणि किती लोकांना वर्कआउट होतील ते दाखवा, बस.
आपण त्या जेवढी सांगितली ती सगळी फोडलेली आहे.
मला ते बाकी असं ओरल नाही पाहिजे, कागदावर पाहिजे. कागदावर एवढे टेंडर मी फोडले आणि एवढ्या लोकांना वर्कआउट होतील असं द्या पाहिजे ना. ते कामच होत नाही साहेब. दोन दोन तीन तीन दिवस गाडी जात नाहीत, कचरा उचलायला.
का काळ्या गार्बेज पडलेल्या आहेत.
हायवेला तर पिशव्या भरून ठेवलेले त्यासाठी फिरायला नको, कामासाठी फिरलं पाहिजे, नगरपालिकेच्या उद्देशाने फिरलं पाहिजे.
आता का प्रत्येक वेळेस आम्ही यायचं का इथं सांगायला?
नाही तर ते आपलं बघणार कुठं काय चाललंय तिथं सेटिंग, तसे नको. एक मनातली इच्छा निर्माण झाली पाहिजे की स्वच्छता झाली पाहिजे.
आज आम्ही काल काल देखील आम्ही आलो होतो, काल देखील आम्ही घंटानाद केलेला आहे, कारण झोपलेलं प्रशासन आम्हाला जागा करायचं होतं आणि झोपलेल्या प्र प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही कालचा घंटानाद केला होता. आज देखील आम्हाला सी ओ साहेबांनी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलं होतं, काल ते नव्हते आणि म्हणून आज आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत, आज स्वच्छता असेल, अतिक्रमण असेल, त्याचप्रमाणे काही लोकांची बिलं दिली जात नाही, काही ठेकेदारांचे, काही लोक टेंडर भरतात त्यांचे टेंडर ओपन केले जात नाही. उद्या जर आचारसंहिता लागली तर एकही काम होणार नाही, सगळी कामं अडकून राहणार आहे. आणि चार पाच आपल्याकडे कामाला किती वेळ असतो, फक्त पाच ते सहा महिने, कारण आपल्याकडे पाच महिने तर पाऊस असतो, सहा महिने, त्याच्यामुळे आपल्याला कामं करता येत नाही. आणि म्हणून आमची मागणी होती की ज्या ज्या मागण्या आम्ही आज या ठिकाणी केली, आरोग्य, पाणी, बऱ्याच सोसायट्या या ठिकाणी आहे, निसर्ग नगरी असेल, रचना एन्क्लेव्ह असेल, वर्धमान एन्क्लेव्ह असेल, अशा ठिकाणी पाणी दिलं जात नाही. आज एक दिवस आठ दिवस पाणी नाही आलं तर आपल्याला किती त्रास होतो, त्या लोकांना तीन तीन महिने पाणी नाही.
आणि मोर्चा काय पहिले आले, पहिले त्या लोकांना भेटून गेले. काल देखील सगळेजण आले, भेटून गेले. आता ती देखील तारीख आम्हाला एकोणीस तारीख दिलेली आहे, त्या तोपर्यंत त्यांनी पाणी द्यायलाच पाहिजे. आणि हे काम कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे. म्हणूनसाठी आमची मागणी आहे की आपला पी आर ओ वाढवा, लोकांना यामध्ये सहभागी करून घ्या. या लोणावळ्यामध्ये आम्ही पण काम केले, सगळ्या संस्था, सगळ्या शाळा, सगळे हॉटेलवाले, सगळ्यांना बरोबर घेऊन काम केले. मी म्हणत नाही नगरपालिका एकट्याने करावं, आम्ही देखील तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. आज स्वच्छतेचे बारा वाजलेले आहेत. आपण पहिला नंबर तिथं पुरस्कार घेताना आपल्याला लाज वाटते की आपल्या गावात काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यासाठी आमचं वारंवार सांगणं आहे, कारण आम्ही रात्री आहो इथं जे जे कचऱ्याचे ढीग साठायचे, रांगोळ्या काढून काढून क-, कचरा कुंड्या हटवलेल्या आहे. कचरा कुंडी मुक्त शहर म्हणून आपल्याला त्याला देखील पुरस्कार मिळालेला आहे. आणि एवढं काम केलेलं असताना ज्यांनी काम केलं त्याचंच जळतं, कारण आम्ही रस्त्यावर उतरून काम केलं आहे, लोकांनी बघितलं. कोरोना असेल, स्वच्छता असेल, सगळ्यामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे आणि तो अधिकार म्हणून आम्हाला प्राप्त होतो. आणि म्हणूनसाठी आम्ही पुन्हा ह्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोठ्या संख्येने आलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त संख्या जा येईल जर त्यांनी आम्हाला पंचवीस तारीख दिलेली आहे. पंचवीस तारखेमध्ये आम्ही जे जे आज बोललो त्या त्या मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या तर पुन्हा आम्ही या ठिकाणी येणार. धन्यवाद.